स्वागत आहे. मेसेज काय आलेले नाही तोपर्यंत. आज जेवणाला उशीर झालाय, कारण का व्हिडिओ आत्ताच काढल्या जस्ट.
हे बा, ते पाचशे ठेव गं.
हा.
आता तर ऑनलाईन टाकलं.
ठेव इकडं पण.
आज तारीख किती आहे? 30.
30, उद्याची 1 तारीख आहे. होय. नमस्कार नमस्कार. हो हो, स्वयंपाक चालू आहे. मला आता मेसेज आलेत नाही, मेसेज आलेत वाटतं भरपूर. होय, लेट चाललाय आज स्वयंपाक. नमस्कार सर्वांना. कल्लू दादा, विठ्ठल दादा, योगेश दादा. हो हो, या की. पांडुरंग दादा नमस्कार. आज उशीर झालाय स्वयंपाकला.
ए श्वेता, 2 मिनिटं 2 मिनिटं करतो.
हा. काय?
तुमचं झालं का सर्वांचं जेवण? आमचं लेट. आणि पीठ लवकर हे करून ठेवलेलं ना, त्यामुळे पातळ झाले पीठ. भाजी वाटाण्याची भाजी. शुभ प्रभात अमोल दादा. चपाती, होय चपाती, चपाती चालले. झालंय स्वयंपाक? व्हिडिओ करायच्या होत्या ना. नवीन कोण कोण असतील नक्की सबस्क्राईब करा. श्वेता रणजित पाटील. होय काय, या या नक्कीच सगळ्यांना चपाती. तुमचं झालं का सर्वांचं जेवण? आणि व्हिडिओ कोणी कोणी बघितलात मला सांगा. आत्ताच्या अपलोड केलेल्या, आत्ता अपलोड केल्यात मी व्हिडिओ, कोणी कोणी बघितलं सांगा, कमेंटमध्ये सांगा पटापट. हाँ हाँ, भागीरथ भैया, भागीरथा भैया रोटी बना रही है. आनंद दादा नमस्कार. अमोल दादा मी मस्त आहे. घसा तेवढा दुखते अजून, का तर कंपल्सरी लाईव्हमुळेच मला त्रास होते, बाकी काही नाही. लाईव्हला जास्त उशीर बोलते ना मी, त्यामुळे ते घसा वगैरे आणि त्यात पाणी बदल.
होय का ऑफिशियल आर्या ताई की दादा? साखर तूप चपाती, नुसती साखर चपाती नाही खाय, साखर तूप चपाती खाय. रुद्रला आवडतं.
वहिनीन 2000 मारले.
काय खरंच. हो अतुल दादा, तुमचा पण दिवस मस्त जावो. होय का? दाजींनी गिफ्ट, दाजींचे गिफ्ट लय भारी आहेत. दाजींनी गिफ्ट घेतलेले. दाजींनी दुसरी सेकंड दुसऱ्यांदा साडी घेतलेली. पहिली ती हिरवी होती, ती अजून मी नेसलेली नाही. ही सेकंड आहे, सेकंड लग्न झाल्यास 2 नंबर साडी. स्पेशल नाही हो काय. Thank you Maharashtra राज्यमार्ग प्रशांत दादा, सबस्क्राईब केलं का? रुद्र सांगली, सांगली इस्लामपूर, सांगली इस्लामपूर. बोला की मनोज दादा, झालं का जेवण तुमचं? जेवण वगैरे झालं का तुमचं सांगा. होय का? असं कसं भैया, भावाचा जीव जाऊन देईन मी. भाव थांबाल माझा रिप्लाय भेटेपर्यंत. आहे की नाही? बरेचसे असे भाव आहेत माझे जे थांबणार आहेत रिप्लाय येईपर्यंत. वैजनाथ दादा नमस्कार, प्रीतम दादा नमस्कार. झाला का तुमचं सर्वांचं चहा पाणी वगैरे? आवडले का व्हिडिओ?
ते
जाऊया की अशीच, मग मी साडी बिडी आवरलीच.
चला आवरा आवरा आवरा.
त्याला फक्त बोला त्याला आवरायला बाबूला. जेवूया.
जेवण चालू.
वहिनी भाजी कर ग वाटाण्याची. वाटाण्याची भाजी आहे.
कोण म्हणत होतं? कोण म्हणत होतं?
सॉन्ग आहे हो, आगरी सॉन्ग आहे आमचा, फेमस सॉन्ग आहे ते.
होय.
तुम्ही राहू दे, कशाला ती काढली, राहू दे, थंडी आहे.
तुला
झालं जेवण, लगेच जेवूया आणि जाऊया मग.
अरे कुठे आहे जरा. कोल्हापूरला यायला.
होय होय, भेटतात.
श्वेता, कोल्हापूरला जाऊ काय?
हम्म. नको.
काम आहे काय?
नो.
का?
आपण जायचंय की शिवराय दादा.
जातो की नुसती गाडी बघून यायचं.
शिवराय जय भीम. जाऊ आपण. अक्षय दादा नमस्कार.
जातो मी, मित्रांच्या वर जाऊ का नको?
दाजी आहे इथं. श्री काय स्वामी स्वामीनी, हा हा, योगेश दादा, योगेश दादा आलं लक्षात, आता आलं, आता लक्षात आलं नाव. पाऊस आहे की, पाऊस चालूच आहे. होय शंकर दादा, तुम्ही पण. होय होय, अक्का मसुरा फेमस आहे. तुमचे दाजी नाही, आता जायचंय बाहेर. तर चला बाय, घ्या सर्वांनी काळजी. परत बघेन, जमली तर लाईव्ह दुपारी घेतली तर घेईन मी. तर या सर्वांनी लाईव्हला आणि असाच सपोर्ट सर्वांनी करा छानपैकी. आणि चला बाय. ज्यांनी कोणी कोणी व्हिडिओ बघितलाच नाही त्यांनी नक्की व्हिडिओ बघा. मेसेज थांबणार नाही. सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.